वाढवण गाव आमचं सुंदर, तिथे सरकारची आहे बघा नजर. उठून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतं मोठं बंदर. उठून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतं मोठं बंदर. दर्या किनारी वसलाय, ताडामाडात लपलाय, जसं सुरूच्या बागमध्ये झोपलाय, तर कोरोनावाणी सरकार आपला टपलाय. निसर्गरम्य परिसर, पश्चिमेला अथांग सागर, जसं वाटते वाटते थंडगार काश्मीर. वाढवण गाव आमचं सुंदर, हे सरकारची आहे बघा नजर. उठवून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतं मोठं बंदर. वडोपातीच आमचं शिवार, सगळंच बघाय जाणार, पिढ्या पिढ्या लांब पोचणार, काय आम्ही इथं खाणार. हिंगाची ढोल बरे डायाला, आय पिकाची बिन मन गायाला, टरररा टरी डर डानीवाला. वाढवण गाव आमचं सुंदर, तिचे सरकारची आहे बघा नजर. उठवून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतो मोठं बंदर. बांधवाचं बंदर. घरोघरी डायमेकर, हुशार हे कारागीर, बुडतील त्यांचा रोजगार, बनतील सारे ते बेकार. अरे ताडाची ताडी गोड साखर, शेवगाच्या शेंगा रुचकर, कड्यावालाची भाजी चवदार. मुरबना पिंगाणी बन बरी मामीवाला. सांगतोय गजानन शाहीर, बघावं जग जाहीर. माय बाप माझ्या सरकारा, भूमिपुत्रांचा विचार करा. वाचवा आमचा शंखोदर, अरे वाचवा आमचा शंखोदर. बंद कराना कराना वाढवण बंदर, बंद कराना कराना वाढवण बंदर. वाढवण गाव आमचं सुंदर, तिच्या सरकारची आहे बघा नजर. उठवून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतो मोठं बंदर.